श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेव्हा जीवनात मार्ग दिसेनासा होतो, तेव्हा अक्कलकोटचे स्वामी आपल्या भोवती उभे राहतात. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांच्या जीवनातील दिवस पाचवीचीच एक अद्भुत कथा. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी स्वामींचा एक गूढ संदेश आहे जो तुमचं जीवन बदलू शकतो. स्वामी म्हणतात, अहंकार जिथे संपतो तिथूनच कृपेची सुरुवात होते. तर आपण आज कथेला सुरुवात करूया. जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अक्कलकोटमध्ये एक श्रीमंत व्यापारी राहत होता. तो रोज मंदिरात येत असे, पण त्याची भक्ती फक्त बाह्य स्वरूपाची होती. दर्शन, नैवेद्य, दान. मन मात्र अहंकाराने भरलेलं होतं. एके दिवशी स्वामी समर्थ रस्त्याच्या कडेला बसले होते. अंगावर मळके वस्त्र, केस विस्कटलेले. व्यापारी तिथून जात असताना स्वामी म्हणाले, भिक्षा दे. व्यापाऱ्याने वरून खाली पाहिले आणि मनात विचार केला, हा साधा फकीर ज्याने अनिच्छेने थोडे पैसे दिले. स्वामी हसले आणि म्हणाले, हे पैसे तुझे नाहीत. हे ऐकताच व्यापारी चिडला. मी मेहनतीने कमावलेले आहेत, असे म्हणून तो निघून गेला. स्वामींची लीला. त्या रात्री व्यापाऱ्याच्या गोदामाला आग लागली. मोठे नुकसान झाले त्याचे. घाबरलेला व्यापारी धावत मंदिरात आला. स्वामी शांत बसलेले होते. व्यापारी रडत म्हणाला, माझा सर्व अहंकार जळून गेला स्वामी, मला माफ करा. स्वामी म्हणाले, संपत्ती नश्वर आहे, पण नम्रता शाश्वत. ज्याचे मन शुद्ध त्याचं जीवन सुरक्षित असतं. खरी भक्ती अहंकार विरहित असते. स्वामी संकट देत नाहीत, ते आपल्याला जाग करतात. नम्रतेची कृपा असते. श्री स्वामी समर्थांची कृपा सर्वांवर राहते. या कथेतून आपण एकच गोष्ट शिकतो, अहंकार नाहीसा झाला की स्वामींची कृपा आपोआप आपल्याला मिळते. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो, आपले जीवन मार्गी लागो. स्वामी दूर नाहीत, ते आपल्या श्रद्धेत आहेत, आपल्या विश्वासात आहेत. फक्त मन शुद्ध ठेवा, बाकी सर्व स्वामी पाहतात. ही कथा मनाला भिडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थांचे नित्य स्मरण करा. जय जय स्वामी समर्थ. आणि स्वामी म्हणतातच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.